सकाळचे 5:30 वाजता घरातून निघाले. डोक्यावर ऊन, पायात चिखल, डोळ्यात झोप, पण मनात एकच जिद्द, आजही हार मानायची नाही. रस्त्यावर कोणीही मला विचारलं नाही, काय खाल्लंस का गं? का कोणी थांबवलंही नाही, बाई दमलीस का म्हणून. आणि कोणी ऐकलंही नाही, इतका वेळ एकटी का फिरतेस म्हणून. रात्रीचे 3 वाजले, शेवटची बस पकडली, शेवटचा थांबा ओलांडला, पण थकवा काही थांबत नाही. कधी कधी वाटतं, हे सगळं सांगू तरी कुणाला? कारण माझ्या वेदनेला मोजणारं अजून कोणीच जन्माला आलेलं नाही. पण मी का थांबू? कुणासाठी थांबू? माझा संघर्ष, माझा प्रवास, माझी स्वप्न, हे सगळं मला एकटीलाच लढायचं आहे, जिंकायचं, एकटीची जिद्द म्हणून. जगाने दुर्लक्ष केलं तरीही मी स्वतःला ओळखते. मी थकले असले तरी हारलेली नाही, कारण मी आहे जगायचं ठरलेली, लढायचं ठरलेली एक बाई म्हणून. पण या प्रवासामध्ये माझ्यावर जे संकट आलं आणि माझ्यावर जे संकट घडलं नाही, त्यासाठी मी आभारी आहे. कारण ते होणं टळलं हेच मी माझं मोठं भाग्य समजते. त्या रात्री त्या बसमध्ये मी एकटीच होते आणि त्या क्षणी सगळं काळोखात हरवल्यासारखंच वाटत होतं. पण मी उठले, मी विचारलं, मी सावध झाले. ती जाग, ते भय, ते क्षण अजूनही थरकाप आणतात. पण मी तिथे हरलेले नाही, मी त्यातून बाहेर आले आणि म्हणूनच मी म्हणते की मी जिवंत आहे आणि हेच माझं यश आहे. मी एकटी होते, पण मी एकटीच पुरेशी होते. मी घाबरले, पण मी थांबले नाही. मी रडले पण मी झुकलेले नाही. आज मन अजूनही हलतंय, डोळे आतून भरून येतात, पण त्या अश्रूमध्ये एक धग आहे, एक जिद्द आहे, जी सांगते माझं अस्तित्व हेच माझा विजय आहे. माझ्यावर आघात झाला नाही, पण मला धक्का बसला आणि त्या धक्क्यातून मी जिवंत राहिले. हे मी विसरणार नाही, पण यावर मी विजय मिळवणार. माझ्या वाटचालीत हे एक वळण आहे, पण शेवट नाही. आणि एकटी असूनही एकटीची जिद्द आतून चालते. आज थरकापात तर उद्या उजेडात.